नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्या पावसामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा गोदापात्रामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गोदावरी नदीवर असलेला हा सोमेश्वर धबधबा आपण बघतोय, हा देखील या ठिकाणी ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर नाशिक शहराच्या सोमेश्वर महादेव मंदिराच्या अगदी लागून असलेला हा सोमेश्वर धबधबा आहे. याला दूधसागर धबधबा म्हणून देखील ओळखलं जातं. नाशिकमध्ये जर बघितलं तर आपण नाशिकच्या गोदापात्राच्या परिसरामध्ये असलेला हा सोमेश्वर धबधबा या ठिकाणी ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर हा धबधबा नाशिककरांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू देखील ठरत असतो. आज रविवारचा दिवस असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाशिककर गर्दी करत असतात. मात्र नाशिकच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग गोदापात्रामध्ये वाढवला जातो आहे आणि त्यामुळे आजूबाजूचा संपूर्ण परिसर देखील या ठिकाणी पुराच्या पाण्याने वेढलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे नाशिकच्या सोमेश्वर धबधबा परिसराच्या 500 मीटर पर्यंत कोणालाही या ठिकाणी येऊ दिलं जात नाही. प्रशासनाकडनं त्या पद्धतीनं खबरदारी देखील घेतली जाते आणि अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर गंगापूर धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे हे सोमेश्वर धबधब्याचं हे नयनरम्य असं रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर पावसाळ्यामध्ये सोमेश्वर धबधब्याला आलेला पूर बघण्यासाठी नाशिककर मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. मात्र पावसाची संततधार सुरू असल्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये पर्यटकांना येण्यासाठी, नाशिककरांना येण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाकडनं मज्जाव केला जातोय आणि हे नाशिकचं सोमेश्वर धबधब्याचं रूप या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात जे निसर्गाचं नयनरम्य रूप आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण कटेरेसह शुभम बोडके, ABP Majha, Someshwar, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.